आज दिनांक 21/3/2025 रोजी अर्जुनेश्वर यात्रेनिमित्त घेण्यात आलेल्या अडथळा सायकल स्पर्धा लहान गट मोठा गट, मॅरेथॉन स्पर्धा लहान गट मोठा गट यामध्ये स्पर्धकांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. या स्पर्धेमध्ये अडथळा सायकल प्रथम क्रमांक अनिल शंकर डोंगरे, द्वितीय क्रमांक हर्षवर्धन राजेंद्र महाडिक, तृतीय क्रमांक गौरव राहुल डोंगरे यांचा नंबर आला. तसेच सायकल स्पर्धा मोठा गट प्रथम क्रमांक अथर्व संदीप यादव, द्वितीय क्रमांक नवीन दिलीप इंगळे, तृतीय क्रमांक विशाल सदाशिव. तालुका लहान गट सायकल स्पर्धा प्रथम क्रमांक विराज रवींद्र सूर्यवंशी, द्वितीय क्रमांक सत्य संजय मगदूम, तृतीय क्रमांक अभिनव रामदास करे. याप्रमाणे अर्जुनेश्वर यात्रा कमिटी यांनी सदरचा निकाल जाहीर केला. तसेच आज रात्री ठीक 10 वाजता ऑर्केस्ट्रा वैभव यांचा बहारदार कार्यक्रम होणार आहे. हिरकणी न्यूजकरिता राहुल गायकवाड, शिरोळ तालुका ग्रामीण प्रतिनिधी.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.